तर भाऊ, तुमच्या माध्यमातून हा रस्ता झाला पाहिजे असं सर्वांचं म्हणणं आहे. तुम्ही कशा पद्धतीने हा राज्य शासनाच्या अखत्यारीत येतो, पण तुम्ही कशा पद्धतीने पाठपुरावा करून हे फक्त कशा पद्धतीने रस्ता पूर्ण होईल याकडे तुमचं लक्ष देऊन तुम्ही हा करावा, एवढी आमची सर्व आंदोलक शेतकऱ्यांची आणि सगळ्यांची पण इच्छा आहे.
कैलास शेठ, आपलं निवेदन द्या. हो कैलास शेठ, आपलं निवेदन द्या त्या दिवशी त्या पाहुण्याचं.
हो हो असं सगळ्या शेतकऱ्यांची इच्छा आहे. ऑनलाईन कंप्लीट केल्या, बरंच पाठपुरावा केला, ऑनलाईन बरंच कंप्लीट केलेलं आहे तुम्हाला, ऑनलाईन कंप्लीट आले ना तुम्हाला, बरंच कंप्लीट आलेलं आहे.
मामा, ते पाहुणा अजून बी.
पण हे PWD ना भाऊ, हे पूर्ण झोपलेलं आहे आणि आम्ही यांना काही कालावधी देणार आहे. त्या कालावधीच्या आत जर रस्ता पूर्ण झाला नाही ना, तर हे आंदोलन, पुढचं आंदोलन PWDच्या ऑफिसला राहील. हॅलो, हे पुढचं आंदोलन, हॅलो, हे पुढचं आंदोलन PWDच्या ऑफिसला राहील. यांनी त्याच्यात जाण करून घ्यायची, माहिती करून घ्यायची. हॅलो,
साहेब नमस्कार. हॅलो साहेब नमस्कार. भाऊ, हा जो रस्ता आहे हा आपला MDR बँकेचा रस्ता आहे. याला आपण मागील बजेटमध्ये म्हणजे 4 वेळेस प्रपोज केलेला होता, पण तो मंजूर झालेला नाही. पण आपल्या आम्हाला सूचना प्राप्त झाला की CRS मध्ये हा रस्ता प्रस्तावित करा. मग आता जे आपण CRSचे प्रपोजल दिले होते त्यामध्ये आपण हा रस्ता प्रपोज केलेला आहे. परत सिंहस्थाचा आता सर्वे झालेला आहे भाऊ, त्यात आपला इथे 34 चिंचोलीपासून तर पांढुर्लीपर्यंत आणि पांढुर्लीपासून तर भगूरपर्यंत हा रस्ता त्या सर्वेमध्ये घेतला गेलेला आहे आणि 7 मीटर वाईडला पूर्ण कॉन्क्रिटीकरण घेतलेलं आहे. आता हा रस्ताचा पृष्ठभागच भाऊ खराब असल्यामुळे आपण किती डागडुजी केली तर त्यात तो राहू शकत नाही. मागे आपण.